पळत आलो आणि लोक हातात.
भारत माता की वंदे, वंदे, भारत माता की. कोण एक मिनिट, काहीच करणार नाही, शांत थांबायचं, कुणीच काही करणार नाही, शांत थांबायचं. भारत माता की भारत माता की वंदे, वंदे.
जय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा गांधीजी की गांधीजी की
विजय असो. विजय असो. जय. जय. घ्या, तुमचं काय मागणी आहे त्याच विचारा एक शांततेत.
मी सावरगाव थोटीतील रहिवासी शेषराव शिवमूर्ती कोरनोळे आहे. प्रथमतः या तुमच्या चॅनलला मी हार्दिक अभिनंदन करतो. मी आत्तापर्यंत 6 महिने झालं प्रशासनाशी लढत आहे. माझ्या पद्धतीनं आणि माझ्या जे निकाल लागले त्या पद्धतीने मला आणखीही न्याय मिळालेला नाही शासनाकडून. की मला न्याय मिळावा म्हणून मी आतापर्यंत मागल्या 9 तारखेला 9/7/2025 रोजी उपोषण केलं ग्रामपंचायत कार्यालयाच्या समोर. त्यावेळेस ग्रामपंचायतच्या समोर बसल्यानंतर मला BDO येऊन, गावातले ग्रामस्थ येऊन आणि PI साहेब येऊन सर्वांनी मला विनंती करून उठवले. त्यावेळेस मला सांगितले की ज्या वेळेस तुम्हाला पूर्वपर्यंत कुठलीही कारवाई झालेली नाही, त्या कारवाईसाठी मी आज दिनांक 11/8/2025 रोजी मी कलेक्टर ऑफिस आणि जिल्हा परिषद पंचायत समिती लातूरला अर्ज केला आणि 8 तारखेला 8/8/2025 रोजी अहमदपूर येथे पोलीस स्टेशन, तहसीलदार, डिप्टी कलेक्टर आणि BDO साहेब या सर्वांना मी, गट विकास अधिकाऱ्यांना सर्वांना मी अर्ज केलेला आहे. आतापर्यंत तागायत कुठलीही कारवाई झाली नाही. त्यांच्यावर कारवाई व्हावी आणि कारवाईमध्ये दोषींना कारवाई झाले, फौजदारी गुन्हा दाखल झाल्याशिवाय मी माघार नाही. मी आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे झेंड्याच्या समोर आणि मी हे करणार आहे. आज मला जर या ठिकाणी न्याय मिळाला तर बरं आहे, नाहीतर मी आत्महत्या केल्याशिवाय राहणार, आत्मदहन केल्याशिवाय राहणार नाही. प्रशासनाची कुठलीच हे झालेली नाही.
शाळा आहे बे, झेंडा आहे. चला.
प्रशासन माझ्यावर दबाव आणते, प्रत्येक गोष्टीला दबाव आहे, प्रत्येक गोष्टीला दबाव आहे. हे कशामुळं? मी न्याय मागतोय, न्यायाला तोंड देत नाहीत. कुठे न्याय आहे?
सर, कुठलं पत्रक आले तुमचं?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय सांगितलेलं आहे?
पत्रक त्यांना कोणतं दिलं?
घटना लिहून
भेटले.
भारत माता की भारत
या ठिकाणी आपली या गाव सांगा, त्यांचं पत्रक वगैरे आहे का तुमच्याकडे? सांगा सर, कोणते पत्रक वगैरे?
या गावाचे सावरगाव थोट या गावाचे ग्रामपंचायत अधिकारी राजगीरवाड श्री शेषराव कोरनुळे मामा यांनी केलेल्या उपोषणाच्या नंतर आपले आदरणीय गटविकास अधिकारी
जोरात बोला. काय
आदरणीय गटविकास अधिकारी आणि विस्तार अधिकारी आपल्या गावामध्ये येऊन चौकशी केले. चौकशी अहवाल जिल्हा परिषद लातूर माननीय CO साहेबांकडे पाठवलेला आहे आणि त्यांची जी कारवाई आहे ते कारवाईचे पुढील होणारे कारवाईचे पत्र पण आलेलं आहे. ते पत्र मी काल शेषराव मामाच्या व्हॉट्सअपवरती शेअर केलेलं आहे आणि त्यानं घरी गेले असता काल घरी आग म्हणून केले आहे. त्याच्यावर असा उल्लेख आहे की ग्रामसेवक शेळके साहेब आणि ग्रामसेवक शेवाळे साहेब आणि सरपंच अनुपमाताई यांना नोटीस देऊन सदरील नोटीसचा 7 दिवसाच्या आत खुलासा त्यांनी सादर करण्यास सांगितलेला आहे आणि 7 दिवसामध्ये जर त्यांनी खुलासा सादर नाही केला तर त्यांचं काहीच म्हणणं नाही असं समजून त्यांच्यावर पुढील जी काही प्रशासकीय कारवाई आहे ती करण्यात येणार आहे, अशी त्या प्रकारची नोटीस त्यांना पोहोचलेली आहे.
काय वाटतं तुम्हाला, प्रशासन 7 दिवसाचा टाइम काला
आहे. ह्याला वाचा कुणीच फोडायला तयार नाही. वाचा फुटायला पाहिजे. या गुन्हेगारावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, फौजदारी गुन्हा दाखल झाला पाहिजे. मी फौजदारी गुन्हा दाखल झाल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. मला हे 7 दिवस नाही, हे काहीच नाही. मी 25 तारखेला निघालेलं लेटर आहे, अहवाल 25 तारखेला निघालाय. 25 दिसले यांना, अगोदर 7 दिवस दिसले नाहीत का? बर, दोषी झाले ठरल्यानंतर त्यांना अजून 7 दिवस काय द्यायची गरज आहे? काय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये हेच लिहून ठेवलेलं आहे का?
चौकशीमध्ये ज्यांना चौकशी आदेश दिले, तहसीलदार किंवा SDM यांना जे चौकशी आदेश दिले, त्या चौकशी आदेश जे निष्पन्न होईल त्याच्यानुसार कायदेशीर कारवाई होईल त्यांच्यावर.
इथं एकंदरीत या ठिकाणी स्वातंत्र्य दिनी असताना आता झेंडा वंदन आहे, एक आपल्या स्वाभिमानाचा क्षण या ठिकाणी येतोय. तुम्हाला काय वाटतंय आणखी काही तुम्हाला कोणाशी बोलायचंय?
मला माझ्या देशाचा स्वाभिमान आहे, मला झेंड्याचा, तिरंगी झेंड्याचा अभिमान आहे. मी या झेंड्यासाठी आज मी यांनी मला न्याय द्यावं, मी या झेंड्याला फडकवण्यासाठी मी तागायत तयार आहे. मला कुठलाच दोष नाही, फक्त यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे.
तुम्हाला आता कोणाशी बोलायचंय का? एखादी कोणते अधिकारी आहेत त्यांच्याशी बोलून इथे संगनमत काही करता येईल का आपल्याला?
संगनमताचं मला काहीच नाही. 7 दिवस मला जे कोण आहेत अधिकारी माझ्या समोर यावं,
सर
होतंय का बघा म्हणावं त्यांना.
बरं, आतापर्यंत 7 दिवस काय केले यांनी? 25-22 दिवस झालेत पत्रक निघून. पत्रक निघाल्यापासून जर केलं असतं आज सगळी प्रक्रिया झाली असती. प्रशासन झोपी जात आहे का? कुठाला दबाव आहे का यांच्यावर? हे दाखवून द्यायला पाहिजे. न्याय मागणाऱ्यावर दडपण आणते.
या ठिकाणी गेले 8 दिवस झालं उपोषणकर्ते यांची मागणी असताना अद्याप कोणतीही कारवाई झाली नसल्यामुळे त्यांनी या ठिकाणी आत्मदहनाचा इशारा दिला आहे आणि त्या अद्याप तरी ठाम आहेत. आपण एकंदरीत बघूया कोणी वरिष्ठ अधिकारी यांच्याशी संगनमत होतं का, काही बोलून हा तिढा सुटतो का, यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत.
भारत माता की भारत माता की वंदे वंदे.
जय, जय.